समाजातील प्रत्येक घटकाच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर NandNagri News, सत्य व न्यायाचा स्रोत. आपल्या जिल्ह्यातील प्रत्येक क्षणाची बातमी बघत रहा आपल्या NandNagri Newsवर आणि रहा अपडेट. तळोदा येथे राष्ट्रवादीचे सर्व सभापती बिनविरोध. तळोदा येथील नगरपालिकेच्या विविध विषय समिती सभापती व सदस्यांच्या निवडीसाठी विशेष सर्वसाधारण सभा घेण्यात आली होती. या सभेत विशेष समितीच्या निवडीच्या वेळी विरोधकांनी हरकती घेतल्याने सभा चांगलीच गाजली. सकाळी अकरा वाजता पालिकेच्या सभागृहात विशेष सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला पीठासीन अधिकारी म्हणून तहसीलदार दीपक ढिवरे व सहाय्यक अधिकारी पालिकेचे मुख्याधिकारी विक्रम जगदाळे उपस्थित होते. यावेळी विशेष समितीची निवड करण्यात आली. नियोजन आणि विकास समिती सभापतीपदी पाडवी शीतल लक्ष्मण यांची निवड करण्यात आली, तर सदस्य म्हणून पिंपरे गायत्री अरुण, पाडवी हर्षाबाई मनोज, माडी मोनिका सूरज, महाले जयश्री हंसराज. तर सार्वजनिक बांधकाम समिती सभापतीपदी पाडवी प्रतिभा दीपक, सदस्यपदी खाटीक इम्रान मेहमूद, कोडी मीराबाई राजू, कर्णकार सुनील कपिल, शिरीष कुमार नथुमाडी. तर पाणीपुरवठा आणि जल निसारण समिती सभापतीपदी चौधरी कल्पेश जगदीश, सदस्यपदी पाडवी प्रतिभा दीपक, ठाकूर रामानंद शिरीषकुमार, क्षत्रिय हितेंद्र सरवरसिंग, माडी शिरीषकुमार नथू. तसेच स्वच्छता वैद्यक आणि सार्वजनिक आरोग्य समिती सभापतीपदी ठाकरे रामानंद शिरीषकुमार, सदस्यपदी नाईक लक्ष्मी विजय, चौधरी कल्पेश जगदीश, शेख नदीम शेख युनुस, चौधरी रत्ना सुभाष. तसेच महिला व बालकल्याण समिती सभापतीपदी पाडवी हर्षा मनोज, सदस्यपदी चौधरी भाग्यश्री योगेश, प्रधान अरविंद बबन, परदेसी अनिता संदीप, महाले जयश्री हंसराज. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजपा व शिवसेना शिंदे गटासह या तिन्ही पक्षाचे नगरसेवक उपस्थित होते. विशेष समित्याची निवड झाल्यानंतर पालिकेतील सत्ताधारी राष्ट्रवादी पक्षाच्या नगरसेवकांनी फटाके फोडून जल्लोष केला.
मॅडम आहे. त्यानंतर रामा आरोग्य, अ, दीपक अ, व बांधकाम सभापती, त्यानंतर कल्पेश अ, आरोग्य आपल्या पाणी पुरवठा, बालकल्याण आहेत आमच्या मन्नू दादा, असे चार लोकां पाच लोकांची निवड करण्यात बिनविरोध निवड झालेली आहे. आणि आम्ही आज अ, जे विकास आहे ते विकासावर आम्ही जास्त करून आम्ही महत्त्व देऊ आणि विकासाला जे बी कोणाला काही अडचणी असतील, सभागृहात असेल तर कुठेही असो बाहेर, तर आम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन विरोधी पक्ष नेते म्हणून अ, अजय भैया, त्यानंतर अनु भैया यांना बी विश्वासात घेऊन आम्ही कामं करू. आणि आमदार साहेबांकडनं बी आम्ही निधीची काही गरज भासली आम्हाला तर आम्हाला त्यांच्याकडनं पत्राची आवश्यकता असली तर आम्ही त्यांच्याकडे पत्रसुद्धा मागायला जाऊ. ते स्थानिक आमदार ते आहेत, ते असं कोणी समजू नये की आम्ही इकडे तिकडे असं जाणार येणार, असं काही होणार नाही त्या गोष्टीला. आणि विकासाला महत्त्व. तुमच्याकडनं जनतेकडनं कोणती अपेक्षा असेल तर त्यांनी आम्हाला वैयक्तिक बी सांगितलं तर फार चांगलं होईल. तर आम्ही पूर्ण ग्राउंडवर पूर्ण पंचवीस हजार सव्वीस हजार लोकसंख्यांमध्ये आम्ही फिरू शकत नाही. जे नगरसेवक असतील ते फिरतील, परंतु काय अडीअडचणी असतील तर त्यांनी आम्हाला बी कळवावं, तर आम्ही स्वतःहून बी ते कामं करण्याचे एक हजार एक टक्के आम्ही प्रयत्नशील राहू.